नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. जवळजवळ 733 कोटींचा पीक विमा हा शेतकरी बांधवांच्या खात्यावर जमा होणार आहे. याच संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व बेल आयकॉनला क्लिक करा. तर काय आहे ही बातमी बघूयात. मागील वर्षी शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झाले होते. अवकाळी पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांचे पिकांचे अतोनात नुकसान झाले. त्यानंतर झालेले नुकसान पाहायला मिळाले व याच शेतकऱ्यांना आर्थिक आधार मिळावा म्हणून राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र सरकारने शुक्रवारी महाडीबीटीद्वारे नुकसान भरपाई जी आहे ती एकूण 733 कोटी रुपयांची मदत ही शेतकरी बांधवांच्या खात्यावर वर्ग करण्यात येईल. खरं पाहता जुलै ते ऑक्टोबर दरम्यान मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस झालेला पाहावयास मिळाला. यामध्ये शेतातील माती सुद्धा वाहून गेली होती. अनेक शेतकऱ्यांच्या जनावरांचा जीव सुद्धा गेला होता. यामुळेच शेतकरी हतबल झाला होता. परंतु शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी एक नवीन दिशा मिळावी तसेच कर्जाचा डोंगर कमी व्हावा यासाठी राज्य सरकारने पीक विमा मंजूर केला आहे. शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार. महत्त्वाचे म्हणजेच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक आधार म्हणून 733 कोटी 45 लाख 84 हजार रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावर डीबीटी पोर्टलद्वारे रक्कम ही जमा करण्यात येणार आहे. यामध्ये जिरायती, बागायती आणि बहुपीक जे आहे असे सर्व क्षेत्र येणार आहे. राज्य सरकारने 3 हेक्टर पर्यंतची मर्यादा केलेली आहे. म्हणजेच प्रति हेक्टर नुसार शेतकऱ्यांना 13,500 रुपये हे अनुदान मिळणार असून ज्याची मर्यादा 2 हेक्टर पर्यंत ठेवण्यात आली होती, परंतु सरकारने ती 3 हेक्टर पर्यंत वाढवीत 40,500 पर्यंत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळू शकते असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. तसेच जुलै आणि ऑगस्टच्या दरम्यान 1,24,119 हेक्टर पर्यंतच्या पिकांचे नुकसान झाले होते. ही होती थोडक्यात माहिती. धन्यवाद.